हाय, तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं केसांचे प्रॉब्लेम आणि त्यावरती सोल्युशन. जर तो व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल केसांचे प्रॉब्लेम काय असतात आणि त्यावरती सोल्युशन आपल्याला काय आहे त्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये केसांचं स्ट्रक्चर कसं ओळखायचं, केस कसे आहेत आपले ते कसे ओळखायचे, त्यावरती कोणता शाम्पू आपण होम केअरला यूज केला पाहिजे. तर आपण बघितलंच लास्ट व्हिडिओमध्ये की केसांचे भरपूर प्रॉब्लेम असतात, जसं की हेअरफॉल असणे, डॅन्ड्रफ असणे, ड्राय हेअर असणे, ब्रेकेज असणे, केस फ्रीजी झालेत, प्लिटन झालेत. तर आपण ह्याच प्रॉब्लेमवरती आपण कोणता शाम्पू आणि कोणत्या conditioner वापरायला पाहिजे ह्याची आपण एक सिरीज घेऊन येतोय की प्रत्येक केसांवरती कोणता शाम्पू आणि कोणता conditioner वापरायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हेअरफॉलवरती आपण कोणता शाम्पू आणि conditioner वापरायला पाहिजे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम हे समजून घ्यायचं आपल्याला आपल्या केसांचा हेअरफॉल आहे की नाही हे कसं समजेल आपल्याला. तर डेली 100 हेअरपेक्षा जास्त हेअर जर गळत असतील तर आपण समजायचं आपला हेअरफॉल होतोय. मिडल ब्रेकेज म्हणजे काय की मधून केस तुटतात म्हणजे मिडल ब्रेकेज होतोय, किंवा 100 पेक्षा कमी हेअर गळतात म्हणजे आपला हेअरफॉल नाही, तो नॉर्मल स्ट्रक्चर आहे. जर 100 पेक्षा जास्त गळत असतील तर तो हेअरफॉल आहे. तरी सुद्धा आपण काळजी म्हणून एक होम केअरमध्ये शाम्पू कोणता वापरायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. तर आपण मॅट्रिक्स कंपनीमध्ये बायोलॉजचा शाम्पू आणि conditioner बघतोय. तर स्पेसिफिक हेअरफॉलसाठी आपल्याला जो बघायचा आहे तो आहे फायबर स्ट्रॉंग. हे बघा तुम्हाला दाखवतोय मी, fibre strong shampoo, fibre strong conditioner. यापासून काय होतंय, हेअरफॉल थांबतो, मिडल ब्रेकेज थांबतात, केस स्मूथ, शायनी आणि हेल्दी राहतात. तर हा शाम्पू तुम्ही होम केअरमध्ये वापरू शकतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट स्ट्रक्चर आणि नेक्स्ट शाम्पू आपल्याला बघायला भेटेल. कोणी सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर कळेल. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कळवा कमेंटमध्ये. धन्यवाद.